नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर मी सकाळी अगोदर सर्व सकाळची कामे करून घेतली, चहा वगैरे करून घेतला, नाश्ता चहा झाल्यानंतर मग मी राहिलेले अंथरुणं वगैरे काढून घेतले आणि सर्व असे व्यवस्थित ठेवून घेतले. नंतर झाडून फरशी पुसून घेतली. नंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाकामध्ये मी पोळ्या बनवून घेतल्या. नंतर पोळ्या बनवल्यानंतर मग मी बनवणार होते मस्त असं वांग्याचं भरीत. तर वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं आणि तेलामध्येच हे वांगे असे मी सर्व टाकून घेतले. तर तेलावरतीच आता हे मी असे मस्त तळून घेते हे वांगे. असं तेलावरती तळून वांग्याचं भरीत केलं ना खूप मस्त लागतं आणि चवदार लागतं. नंतर मी याच्यावरती लसूणची पेस्ट लसूणची पेस्ट, लसणाची पात आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. आता याला व्यवस्थित मी हे दोन मिनटं परतून घेते वांगे मस्त असे. तर याला असं दोन मिनटं परतून घ्यायचं छानपैकी. तर हे सगळे असेच वांगे तेलावरतीच भाजून वाफवून घ्यायचे आहेत. खूप मस्त लागतं अशा प्रकारे भरीत बनवलेलं, खूप छान लागतं आणि चवीला पण खूप मस्त लागतं. नंतर भा वांगं भाजत आल्यानंतर मग मी याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकला. आता याला पण दोन मिनटं मिक्स करून घेते आणि याच्यावरती पण थोडंसं दोन मिनटं झाकून ठेवते, म्हणजेच वाफ काढून घेते. आणि नंतर मग मस्त असं वांगं भाजून तयार होतं. मग मी आता याला बारीक करून घेते. तर मस्त असं हे बारीक वाटून घ्यायचं वांगं. तर मस्त भाजलं होतं, म्हणजे जास्त वेळ पण लागला नाही वाटायला, खूप लवकर वाटलं गेलं. तर असं हे वाटलेलं भरीत खूप मस्त लागतं. तर आमची आजीबाई अशी मस्त बनवायची. मला माझ्या आजीच्या हातचं भरीत खूप आवडायचं, खूप मस्त बनवायची. तर टोमॅटो टाकलं ना खूप मस्त चव येते भरीतला. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा मी चॅनलवरती नवीन असे व्हिडिओ टाकेल रेसिपीचे तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर नंतर मी एक पळी तेल टाकलं त्याच तव्यावरती आणि न जिरं मोहरी तडतडून घेतली.
नंतर मी लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. तेलामध्ये हे भाजून घेतलं आणि सर्व टाकून हे मिक्स करून घेतलं. तर मी लाल चटणीचंच भरीत बनवलं होतं. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं भरीतला. तर मस्त असं भरीत तयार आहे. धन्यवाद.